नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? आज थोडा ऊन पावसाचा खेळ चालला आहे. काल 2 दिवस खूप पाऊस पडत होता. काल तर आम्ही मळ्याचे मासे पकडत, म्हणजे चढणीचे मासे असतात ते पकडायला गेलो होतो. तर तो व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर आता जातोय जरा, ताईने हळद लावली होती, म्हणजे थोडी घराभोवती, तर ती हळद कंद आहेत, हळदीचे कांदे आहेत, तर ते लावायचे आहेत. तिचे ज्या पानं आहेत ती वाढलेली आहेत, अशी झाली उंच जरा, तर ती लावायची आहेत. आणि तसेच आपल्या इथे ही बघा, ही रातांबी आहे. ही रातांबी अशी मोठी झालेली आहे, ही रातांबी आहे. आणि हा अननस पण तिकडेच लावतो मी. हा अननस आहे, हा तिकडेच लावतो. अजून दुसरं काहीतरी बोलले आत्या, तर ते सुद्धा तिकडे लावायचं आहे. हे बिया टाकल्या होत्या कापा फणसाच्या, त्याची रोपं आता येतील वरती थोड्या दिवसाने, पण ते आता कधी वर्षाने लावायला होईल का कधी लावायला होईल ते थोडंसं वरती रोप आलं की तरच लावू. असं एक काम आहे. हळद तिचे कंद आहेत ते काढायचे आहेत आणि मग ते लावायचे आहेत. आणि मला मी जीवामृत बनवलं होतं कलमांना, पण ते कसं टाकायचं हे बघत होतो. तर बघू, आज पाऊस कमी आहे तर मग ते खड्डा मारेन तिथेच आणि तिथेच ते टाकेन, जास्त काही करणार नाही मेहनत. तर असा हा आजच्या दिवसाचा ब्लॉग आहे. आजच्या दिवसामध्ये जे जे काय होईल ते दाखवतो तुम्हाला. तर चला व्हिडिओमध्ये अशीच कंटिन्यू राहा.
हो, त्या ठेवून दे पिशव्या चांगल्या आहेत.
हे बघा, नवीन दरवाजा बनवला आहे आईने.
पहिल्या पिशव्यांच्या पाठी पसारा नाही तो.
तर ऊन मस्त पडलं आहे, ऊन पावसाचा खेळ चालला आहे.
ते चांगल्या पिशव्यांची मग एकत्रच ठेवा.
हे बघा, अशी हळद आले वरती. फेब्रुवारी मार्चमध्ये हळद काढतात ते सगळी पाने पिवळी पडल्यानंतर. आणि त्याच्यात तो कंद असतो. तुम्ही हळद लागवडीचा जो व्हिडिओ बघितला असेल त्याच्यामध्ये तो कंद असतो, तो खाली लागलेला असतो. हळदीचे जे बाजूला फणे असतात त्याच्यामध्ये तो मातृकंद असतो. तो मातृंग कंद काढतात आणि मग इथे खड्डा करतात आणि मग त्या खड्ड्यात पुरतात पाणी मारून. मग ते नंतर पाऊस बिऊस पडला की मग असे उगवतात वरती. तर आता हे कंद, आता ही हळद काढायची आणि मग डायरेक्ट आपण तिकडं रोप लावायचे. अशीच ना सगळे गोल ना?
गोल गोल.
चला आता चाललोय. हे बघा, सगळं एकत्रच घेऊन जायला लागतं, एका हातात मोबाईल पकडायला लागतो मग. आज थोडं ऊन आहे, त्याच्यामुळे जरा बरं वाटतंय. आता पाऊस असं चिखलच आहे, पण पावसातून थोडासा प्रॉब्लेम झाला असता.
हो जितू मामा. कसं आहे? काय खाल्लंस काय? होय. वरीच्या मध्ये.
तर ताई सगळा पातेरा काढून घेते साईडचा, खाली ते सगळे भाजलेले आहे. आणि ते पातेरा तसंच राहील ना? पातेरा असं का पाऊस पडला म्हणून?
अरे जाळायचा होता ना.
हां हां.
टाकला होता.
हां.
जाळून टाकलं.
तर तो पाऊस पडला त्याच्यामुळे मग काय भाजायलाच नाही भेटला तिला. सगळा पातेरा बाजूला करून घेऊया आणि मग नंतर आपलं काम चालू करूया. हे सगळं खतून घ्यायचं ना? हां हां.
सगळं खतून घ्यायचं.
सगळं खतून घ्यायचं आणि माती वाढायची ना मग?
कोंड करायचं.
हां. हे सगळी जी जाळलेली जागा आहे, भाजलेली जागा आहे सगळी, सगळी अशी खतून घ्यायची खंतीन आणि मग त्याचे बेड बनवायचे छोटे छोटे. त्याच्या गावच्या ठिकाणी त्याला ओंडे बोलतात, तर त्याच्यावरती लावून घ्यायचे. तर चला आता ताईला थोडीशी मदत करतो. तर आता हे खंतीने खणून झाले, एवढ्या भागात लावायचे, म्हणजे दोन ओंडे करायचे मोठे मोठे जरा. ते तीन बोलत होते पण खाली हळद लावले त्याप्रमाणे बघूया करून. इकडे जरा साईडचं सगळं आता हे गवत ओढून घ्यायला लागेल आणि हा पातेरा मग ह्याच्यात जाईल, कुजेल, चांगलं खत मिळेल.
इकडं पाणी जायला पाहिजे ना? इकडे असं. टाक ना.
हम्म. इथं हाय इथं. त्याचा झाला का?
असे उंडे बनवून घेतो मोठे वाफे सगळे आणि मग तुम्हाला दाखवतो. हे बघा, दोन वाफे. तर आता हां, इकडे इकडे इकडे, अजून इकडे.
हे बघ इथं. इथं.
हां, हे बघा केवढी मोठी हळद झाली. लावायला वेळच भेटला नाही, त्याच्यामुळे मग आता जाता जाता हां इथे लावून घे.
इथं. इथं लावून
हां
असं खोचं पाडतं इथं.
हां, इथे थोडं पुढे.
इथं.
हां, किती आहेत ते?
उरतील ते उरतील ते.
हां, उरले की लावायचे मध्ये? बघूया, जेवढे पुरतील तेवढे लावायचे, सगळेच लावायचे, पण मग अंतर कमी करायला लागेल नंतर. तर इकडे बघा, ह्या अशा प्रकारे कांदे लावलेले आहेत. एक या साईडला लावलं आहे आणि एक या साईडला लावलं आहे. माती जास्त ओढून घेतली की कंदांना जरा पसरायला जागा मिळते, त्याच्यामुळे मग अशा प्रकारे केलं आहे. नाहीतर मग काही काही जण बारीकच करतात आणि त्याच्यावरती एकच हे हळदीचा रोप लावतात. तर मग आता हे आमचं काम होईल थोड्या वेळात आणि मग नंतर काय करायचं, ते हे लावायचं ना रातांबी, रातांबी आणि काय
आंब्याच्या झाडाचा.
ते पण आणायचं. एक रतांबी आणि एक आंब्याचं झाड आहे, ते लावायचे आहे. त्याच्यानंतर मग मी हे असे खड्डे करून घेतलेत. मी काय मोठा आळा नाही करणार आहे. हे ठिकठिकाणी खड्डे गेलेत. एक इकडे गेला आहे, एक तिथे त्या आंब्याला गेला आहे, नारळाच्या इथे गेला आहे, तो तिकडे आंबा आहे आणि खाली आंबा आहे आणि एक ह्या साईडला आहे. असे बारीक बारीक खड्डे करून घेतलेत. तर फक्त त्याच्यातच ते आपल्याला काय 10 लिटर ते जीवामृत टाकून द्यायचं आहे, बस तेवढंच आहे. ही दोरी अशी पेटवली त्याच्यामुळे जास्त मच्छर वगैरे चावत नाही. बारीक बारीक डास असतात, हे बघा असे हे बारीक बारीक डास असतात, दिसत नाही डोळ्यांनी ते. झाले लावून
हम्म.
तर सगळे आता हळद लावून झाले.
जा तू घेऊन ये.
आता मी घरी जातो आणि ती रातांबी घेऊन येतो. ते बघा, घरातून मी रातांबी आणली होती आणि एक आंब्याचं झाड आहे, उंच आहे, तर ते आता इकडे लावून घेतो. एक ह्या साईडला लावायचं आणि आंब्याचं झाड ह्या साईडला लावायचं आणि रातांबीचं झाड ह्या साईडला लावायचं. ताई धारळा काढते, मग पाणी साठू नये यासाठी. पाऊस पडून गेला, आता नुकताच पाऊस पडून गेला. तिकडे बघा ऊन आहे, आता थोडंसं ऊन पडलं आहे. तर चला आता ते काम करून घेतो. तर इथे गावठी आंब्याचं रोप लावलं आहे, गावठी आंब्याचं. त्याच्यावरती बघू पुढे मागे मग कलम करेन. आणि इथे रातांबीचं झाड लावलं आहे. अजून थोडंसं काम बाकी आहे. इथे जीवामृत टाकायचं आहे दोन ह्याच्यामध्ये, सगळ्याच ह्याच्यात. आणि इथं हा अननस आहे, अननससुद्धा लावून घेतो. आणि तूर आणि मूग आहे तो सुद्धा लावून घेतो दुपारनंतर. तर आता चला, आता घरी जातो. दुपारचे 1:30 वाजले कदाचित. जातो घरी आणि मग पाऊस पण पडतो मध्ये मध्ये, ते काम उरकून घेतो. ते उरकलं की मग झालं आपलं सगळं आणि मग उद्या निघण्याची तयारी.